नमस्कार मित्रांनो, मी गीत तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे बी Augie. तर हा माझा व्लॉग असणार आहे, दुसरा व्लॉग. आम्ही जाणार आहोत आता सहलीला म्हणजेच ट्रेकिंगला पुण्याला राजगड इथे। तर आमचे सर्व असे मिक्सिंगवाले मित्र आहेत, माझे क्लासचे सर आहेत, माझ्या मी- बाकीचे कॉलेजचे क्लासचेच मित्र आहेत आणि त्याची एक ताई येणार आहे। तर आम्ही टोटल सात जण आहेत। तर मी आत्ता ब्लॉग चालू केला। आम्ही जाणार आहोत उद्या सकाळी। आमची काहीतरी सात बाराची काहीतरी ट्रेन आहे दादर ते पुणे। तर आपण थोड्या वेळाने भेटू। आता कसं आहे, जरा घरचे पण चाललेत बाहेर फिरायला देवदर्शनाला, तर त्यांची घाई गडबड चालू आहे। ते गेले की मी निवांतपणे माझा सर्व काय काय मी घेतलं आहे ते सर्व दाखवतो तुम्हाला। चला.
तर जसं तुम्ही पाहू शकता, एवढं सामान मी घेतलेलं आहे. आणि ही बॅग आहे, ह्यात कपडे वगैरे ठेवलेले आहेत, कपडे आहेत, शॉल आहे, ब्लँकेट आहे अंगावरती घेण्यासाठी तिकडे झोपताना. एक एक गोष्ट बघूया आपण. ही बॉटल आहे पाण्याची पहिली गोष्ट तर. ही छोटी मोठी गोष्ट घेतली. मेन गोष्ट तर ही पॉवर बँक आहेत. ही एक पॉवर बँक आणि ही एक पॉवर बँक आहे. ह्या दोन पॉवर बँक आहेत. मेन ही गॉगल एक आणि हा मित्राचा मी ट्रायपॉड मागवला. खूप छान ट्रायपॉड आहे, एकदम मस्त आणि सोफिस्टिकेटेड आहे आणि दीड मीटरपर्यंत काहीतरी उंच होतो. तर याचं आपण खूप मस्त फायदा उचलणार आहोत. हे चटरपटर आहे. प्लस मी एक आपलं काय बोलतात सॅनिटायझर घेतलं आहे आपल्यासाठी, की जर काय इश्यू वगैरे झाला, हात बीत धुवायचे असेल, खराब झाले तर वापरायला. ह्यात एक टॉर्च लाईट आहे जी खूप कामाला येणार आहे आपल्याला रात्रीच्या प्रवासासाठी. तुम्ही बघू शकता उजेड एकदम मस्त आहे. ही डिमवाली पण आहे, ही झगमग झगमग आणि ही एक लाईट आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मस्त अशी इफेक्ट देणारी पण लाल लाईट आहे. ही पण ब्लिंकवाली आहे, ज्याने असं रात्रीचा घोस्ट सीन वगैरे कधी करायचं असेल आपल्याला फ्युचरला तर एक नंबर अशी दिसते.
एवढ्याच सध्यासाठी मी बाकी एवढं गोष्ट घेतलं आहे. बाकी माझा अवतार जो आहे तो उद्या दिसेल तुम्हाला. मी कोणता घेर घालणार आहे ट्रेकिंगसाठी, कोणते शूज घालणार आहे, ते सध्या तरी खूप इम्पॉर्टंट आहेत, ते तुम्हाला उद्या सकाळी पाहायला भेटेल.
ताईने सकाळी सकाळी ह्याला काम दिलंय. ताईचा सामान उचलून बिचारा घरापासून स्टेशन पर्यंत आलाय चालत चालत.
आम्ही स्वतः पुढे पुढे चाललोय.
गावात मुतायला गेले.
कुठे आहेत हे? कुठे आहेत मोठे माणूस? कुठे आहेत? काय बोलतोय मग, काय चाललंय?
लवकर या तुम्ही, इकडे राहून पण लवकर येत नाही.
हे बघ, हे लेट करतात ते अगदी.
हा बघ, टोपी घेऊन आला आई ट्रेकर.
साईड हो, साईड हो. हे बघ, हे लेट करतात. काय बोलायचं?
दहा मिनिटं लेट केला बाई.
दहा पंधरा वीस मिनिटं लेट केलाय.
एवढं घेऊन कसं काय चढणार?
क्रिकेट खेळायला जाते वाटतं.
ए सहा दहाला आलेले मी.
डायरेक्ट मॅच घ्यायची.
अरे दादा.
अरे हात ओलेत माझे.
नमस्कार.
थांब ना, डायरेक्ट काय फोन घेऊन येतोय? त्याला कोणती हे काय
<laughs> ए गिटार आहे ते.
ट्रेन मधली तयारी.
ट्रेन मध्ये आधी चढायला भेटून देईल. तू काय वॉकला निघालाय? अरे लावली बॅग, म्हटलं बॅगच नाही लावली.
सोबू.
अरे तुम्ही काय करते हात
काय नाही बॅग.
मला दोन बॉटल घ्याव्या लागल्या.
बॉटलीच वजन आहे जास्त.
आता तरी नॉर्मल शिवी घातले यांनी.
हा बॉटल आता बाकी काय नाही.
पुढल्या टाइम असे कॅमेरा वर ठेवायचा, तोंड तरी आवरून राहत.
सगळं नवीन घेतलंय, बूट पण नवीन आहेत, जॅकेट पण नवीन आहे.
बूट कपडे पण नवीन आहेत, कपडे सगळे आतमध्ये पण नवीन आहे,
हे इकडे समोर.
आतमध्ये थंडी कुठे लागते पण तुम्हाला?
फक्त काढून बघायचा विषय राहिला. बॅग कुठे थंडी लागते? मला नाही थंडी लागत.
सगळे जॅकेट घालून आले. मी जॅकेट याच्यासाठी घातलं, बॅगेत ठेवलं, कंटाळा आलाय मला.
काय मला जॅकेटच भेटलं.
बॅगेतून काढा होतोय.
मी तर सकाळीच काढला.
काय काय बोललास?
काय स्वेटर कायच नाही आणलं?
तू लांब हो ना. हा?
कायच नाही आणलं.
काय यार, तू कुठे गेला? तो व्हिडिओ पण बनवत आहे.
तर आता ट्रेन तर आता आपली ट्रेन आली आहे. आपल्याला जागा बघ, रिकामी आहे, रिकामी आहे, पण आपल्याला जागा भेटली पाहिजे. लवकर चढा, लवकर चढा. आरामात आरामात, आपणच आहे. चला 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 चला. बस गेले कुठे हे लोक? भेटली ना जागा?
दोन आहेत ना?
भेटली ना जागा?
आहे कोण तिकडे?
गीत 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 जा लवकर जा.
बस जा, इकडे कोण नाही ना, आपण दोघं बस. हा बाय बसले सर्व, कसं वाटत? तर आता जाऊन आम्हाला खिडकी भेटली आहे. मगापासून खूप स्ट्रगल केला. आता सध्या बाईकसाठी बघतोय रेंटवरती, बाईक भेटली तर बरं होईल, म्हणजे जरा राईड पण होईल आणि आरामात जाऊ वगैरे शकतो. तर त्यासाठी ते कॉल करतायत बाईकसाठी.
आबा लोणावळ्याचा फाटा.
हा आहे लोणावळ्याचा फाटा जो मागे गेला. आता आपल्या प्रमुख तर आता आपल्या प्रमुखांनी गिटार हातात घेतलेला आहे. <laughs>
त्यांना सांग मग असं काय काय झालंय. हे असं लबलबीत काय असं चांगलं होतं,
तो येल्लो वाला होता.
असं वेगवेगळं आहे का?
<laughs> आता काय मोबाईल असा ठेवू, आवाजच नाही येत.
कोंबडीवाल्याच्या दुकानात
स्टेशन आले, सर्व बॅग बिग घेऊन निघायला तयार झाले.
तिकडून जाऊया ना.
तर आता आपण खडकीला उतरलेलो आहे.
अच्छा,
कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय. एवढा वेळ बसून जो पायांचा जो भुगा झालेला आहे तो आता जरा फ्रेश होईल, परत पाय आपले मोकळे होतील. त्यासाठी बघू आता काय करू शकतो, कारण नंतर पायांचा जो व्यायाम होणार आहे जो अजून आता विचार तर करतोय बारा किलोमीटर चालत जाण्याचा.
या
या या या so there why M I yes iPhone.
या या आता इकडचं पुढचा प्लॅन काय, कसं जायचं, कुठे जायचं, काय?
ह्याच्या पुढे देवाची देवाची इच्छा आहे.
गॉड जैसा भगवान लेके जाएगा वैसे हम जाएंगे.
मंजिल लिखी है होनी. ए ये देखो गाव वाला एक कोण आहे भाई?
<laughs> हे गावठी.
बिर्याणी,
<laughs>
सहा केजी बिर्याणी.
पुढचा ठरलंय असं की इकडून तो जागाचं नाव काय? खडकी नाही, खडकीवरून आपण कुठे जाणार? फेज टू वन ला हिंगेवाडीला जाणार आहे, हिंजेवाडीला जाणार आहे.
इंगेवाडी, इंजेवाडी, इंजेवाडी.
तिथून रेंटल घेऊन डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी आणि मग तिथून आपली ट्रेकिंग सुरुवात. आता इथून हिंजेवाडीला कसं जायचं तो मोठा प्रश्न आहे, कारण इकडचं आपल्याला काय माहिती नाही. तर पाहूया पुढे जातोय. तर आता आम्ही हे लोक जे चौका गेले तिथे रेंटची बाईक आणायला, तर त्यांना आम्ही प्रँक कॉल करतोय की बोलतोय की टी सीने पकडलाय, आपली तिकीट पाहिजे, तिकीट पाठवायला. तर कॉल लावतोय. हा लाव रे कॉल. उचलू दे तरी ते. आता कॉल लावलाय ना, बोलायचं की तिकीट पाहिजे, वाजवू नको, समजेल त्यांना.
काय वाटतं, कॉल उचलेल?
हॅलो गण्या, कुठे आहे? अरे ऐक तर, हॅलो. अरे बे मी पकडलंय. हॅलो.
हॅलो, अरे टी सीने पकडलाय, अंकित सरांना बोल तिकीट पाठवायला. अरे तुझ्या अंकित सरांना बोल तिकीट पाठवायला, टी सीने पकडलाय. हा हा लवकर पाठव. हा फोटोच पाहिजे, दुसरं काय पाठवणार आहे?
ठीक आहे. अरे पण काय पोलीस वाजवतात काका.
आम्हाला जवळजवळ एक दीड तास झालाय इकडेच थांबलोय. हे लोक काय अजून आले नाहीत. तेव्हा आत्ता आत्ता जस्ट पाच दहा मिनिटापूर्वीच रेंटलच्या शॉपवरती पोचलेत. तर आता बघूया यांना, म्हणजे यायला अजून एक तास आहे कमीत कमी. तर आम्ही एक तास इथे काय करणार काय माहिती आहे. बघा इथे फुल टाइमपास चालू आहे. इथे सर्वांचं सामान ठेवलं. आम्ही दोन तीन रील शूट केलेत, असे तीन चार सिनेमॅटिक वगैरे घेतलेत. फुल कंटाळा आला, एक तर भूक लागले. ते भिकारी ते लोक भेंडी तिथे वडापाव समोसा पाव ठुसून आलेत आणि आम्हाला इथे काय दिलं नाही खायला. आम्ही सकाळपासून उपाशी, सकाळी जे नाश्ता वगैरे केलाय घरातून त्याच्यावरतीच आहे आणि फक्त पाणी. आता आम्ही थोडासा पाणीच पियालो, बाकी काय नाही.
ढकलू काय गीत खाली तो?
काय बोलतोय
तो हा कोण तो कोण तो रे राजेश ना, कोण काय नाव त्याचं, तो प्रफुलचा मित्र काय ते राकेश ना, तो कसा झोपून रील बनवत होता इकडे पटरीवरती, गीत बनवलाय ना आता त्याची.
राकेश? नाही नाही, आपण जीवाशी मस्ती वस्ती करत नाही.
वाचवा वाचवा वाचवा.
<laughs> आम्हाला अक्षरशः दोन तास झाले कंटाळलो इथे, एवढा कंटाळलोय ना. बघा एक विकेट इथे पडलेली आहे, एक कॉलवरती त्या मित्रासोबत. एवढा कंटाळलोय ना, दोन तास झाले लोक तिथे खाऊन पिऊन आले, आम्ही इथे बसून आहे गरीबासारखे यांचं सामान सांभाळत आणि अजून हे येत नाहीत. दहा मिनिटं पाच मिनिटं दहा मिनिटं करत करत अर्धा एक तास होऊन गेला, अजून आले नाहीत. कारणावर कारणं देतात. तर कधी येतील काय माहिती. आता बोलले तर आहेच दहा मिनिटात येतो, ट्रॅफिकमध्ये अडकले. तर बघूया आता आल्यावरती दाखवतो. तर आता खूप कटकट नंतर एक इडलीवाला भेटलाय, त्याकडून आम्ही इडली आणि मेंदूवडा घेतलाय. त्यांनी खायला पण चालू केलं.
जीवात जीव आले.
आणि जस्ट आत्ता आम्हाला कॉल आला की हे लोक आलेत या. मी बोललो आता थांबा, आम्ही खातोय त्यानंतरच येऊ.
भगवान दो घंटे से बैठते थे, दो घंटे से.
विचार कर ना किती आम्ही म्हणजे काय करायचे. आणि आत्ता आम्ही जस्ट घेतलं हे, अजून ते भरतायत पण. आणि त्या लोकांचा कॉल आले की या बाहेर. तर त्यांना बोललो की आम्ही खाऊन येतो आरामात, थांबा जरा अजून, तुम्ही पण जरा थांबा, कसं वाटतं ते समजा जरा फिलिंग. ते एवढे सामान विमान घेऊन बसलोय तर भूक लागली तर जरा खातोय. बघा कशा लाईनीत येत आहेत एक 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 एक. गण्या आला, भेंडी काय यांना समजत नाही काय नाही, किती वेळ लागला.
आज वाटते का लाज?
आपली चांगली गाडी उलटी, आपली चांगली गाडी आहे बोलतो साला.
तीन तास हो झाले, तीन तास.
जा बस जा.
काय तीन तास भाई.
हे घेऊन बस.
पुणे पुणे पुणे, एक दोन एक दोन पट पट बसा.
टाइमपास नाही, टाइमपास नाही, बसा.
क्या कुछ लगता है, वाटतं काय तुम्हाला?
बस ना लवकर.
वाटतं वाटतं काय
काय
अरे तीन तास झाले इकडे आमच्यासारख्या लोकांना इथे उपाशी ठेवलंय आणि
वाटतं?
अरे भाई, डॉक्युमेंटेशन किती होतं?
भजी खातात. हा
तुम्ही
अरे त्याच्यापेक्षा
हॉटेलमध्ये.
एकटे एकटे का खायला ते बोला, एकटे एकटे का खायला गेलात?
मी काय खाल्लं नाही.
मी पण नाही खाल्ला.
हा तोंडावर बघून वाटतं मी खाल्लंय.
तोंड बघा. ही चड्डी माहित नाही कशी पडली.
चला ठीक आहे, आता जे काय आहे ते आहे.
अरे याला हेल्मेट नाही दिला.
नाही तो भाई हिरो आहे तो.
हे बघा तिसरा आणि
ए सोलो रायडर.
काय अरे हा टाइम असतो तुमचा यायचा. तर आता आपण निघतोय आईच्या गावात क्रॅम्प आला. चल
ए हे पकडशील काय?
हे पकडून बॅग, थांब थांब, बॅग मग पुढे ठेव ना. तर आता निघालो शेवटी फायनली गाडी भेटली, आई आलेत सर्व. आता डायरेक्ट बहुतेक तरी गडाच्या पायथ्याशी भेटू, किंवा मध्ये घाट लागला तर तिकडे आपला व्हिडिओ येईल, म्हणजे पार्ट दिसेल, नाही तर डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी. खूप थकलोय, खूप काय खाल्लं नाही, फक्त एक मोजून चार तुकडे हे जे खाल्लेत मेंदू वड्याचे, बस तेवढ्यावरती आहो. आता बघूया किती लवकर दोन तासाचा रूट तर दाखवतोय. मॅप लावलाय सर्वांनी. अंकित सर एकटे चाललेत पुढे आपलं गाईड करायला, त्यांच्या मागे मागे आम्ही येतोय. तर बघूया किती लवकर पोहोचतोय. कसं काय आता आमचा सनसेट बघायचा विचार होता, पण मला तर वाटत नाही की सनसेट वगैरे काय दिसेल आपल्याला. पाहूया आता पुढे जाऊन कसं काय आहे ते. तर पेट्रोल भरायला थांबलोय जरा, आम्हाला रिस्क नको होता. दोनशेच्या लोकांनी पेट्रोल तर भरलेला, पण थोडासा ते कांडी दाखवत नव्हती. पण आता पेट्रोल भरतोय, पण माहित नाही कितीचा भरतोय, काय भरतोय, पण भरतोय. एच पीच्या इथे आहे तो, येतोय पेट्रोल भरतोय. आम्ही सर्वात मागे आहोत. तर बघूया कसं काय आहे ते. लोक तर पुढे गेलेत, आम्ही थांबलोय मागे, आरामात जाऊ, काय घाई नाही आपल्याला अशी. तर लवकर पोहोचायचं, कारण की एकदा काय काळोख झाला मग काय आपल्याला जायला भेटणार नाही, काय नाही, म्हणून त्याच्या अगोदर पोहोचायचं. चला गाडीवर बसल्यावर बोलूया. आता आम्ही जस्ट इथे थोडा घाटासारखं इथे गेलोय, अख्खा समुद्र बघा काय भारी दिसतोय.
आया आया, रेकॉर्ड हुआ, रेकॉर्ड हुआ, रेकॉर्ड हुआ. भाई काय मजा येते, स्ट्रगल आहे हो स्ट्रगल. तुम्हाला पीओव्ही दाखवतो, हे बघा काय भारी भारी सीन आहे, भारी सीन. थांबा जरा, वरती चढून दाखवतो. थांबत पण नाही तो. कसा वाटतोय हा स्ट्रगल?
खूपच भारी. पण मी सोलो ड्राईव्ह करताना मला मज्जा येते माहितीये का?
आम्हाला एवढी मजा आली आहे ना, व्लॉग मध्ये बघतो फक्त.
<laughs> ही लोक.
पेट्रोल दोनशेचा भरलाय, उडवा. येस, सावकाश रे.
भेंडी.
हे बाजूला कर नाही.
ऐचा घो भेंडी, कोण असं दगड रस्त्यामध्ये ठेवत? या खाली या, येऊन द्या खाली.
एकदा स्पीड पकडली असती तर मग परत गाडी चालू करायची लागेल तुला.
थांबा जरा, बहुत स्ट्रगल चालू आहे माझ्याच लाईफमध्ये. काय एवढं स्ट्रगल आलं काय माहिती. अनन्या पांडेनी पण एवढं स्ट्रगल. आता बस, आता डायरेक्ट गडावर. तर मित्रांनो, आमची स्कूटी बंद पडली. खूप कष्ट करत होतो पण काही चालूच नाही होते. खूप ट्राय केलं. इथे मध्ये थोडा वेळ मी चालवत होतो जरा थोडासा. इथे खाली आपली मातीची जागा दिसते ना तुम्हाला, ती इकडे बरोबर मधल्यामध्ये ते बंद पडली.
वरती सपाट आहे काय ते बघतो आधी, थांब.
तर चाललंय वरती बघायला. खूप स्ट्रगल आहे. मला मजा आली आता चालवायला. मी असा पहिल्यांदा चालवला असेल, दोनदा चालवली मामाची गाडी, पण ती कशी गावठी आहे रे. असा हा थोडा ॲडव्हेंचरस रूटवरती पहिल्यांदा चालवली, मजा आली. पण आता काय झालं काय माहिती, इश्यू काय, गाडीच बंद पडली. तर पेट्रोल पण आहे, पेट्रोल आम्ही परत त्यांनी अगोदर दोनशेचा भरलेला, परत आम्ही दोनशेचा भरला. एवढा भरूनसुद्धा पण ती चालत नाही. काय इश्यू ते हेच नाही रे, रेसच नाही ते. आता बघूया काय कसं काय करायचं ते. फायनली चालू झाली. खूप स्ट्रगल केला. हॉर्न वाजव. एकदाची झाली चालू. आता हे लोक खाली येत आहेत, परत थांबली.
अरे
कुछ तो इश्यू है. आले.
अरे आता चालली परत थोड्या वेळसाठी.
हे घ्या, थांबा, मी मार जरा गाडी फिरवतो, थांबा. उतारा लावू नका, गाड्या एका बाजूला लावा.
आम्ही तेच कोपऱ्या कोपऱ्यातून हेच करतो.
तुमचा खरा ऍडव्हेंचर चालू आहे भाई, ही कंटेंट साठी करताय.
कंटेंट मिली जा रहा है, मिली जा रहा है.
ब्रेक जाईल पाठी, गाडी पकडून ठेवा. चिराग तूच पकड, तर तो व्लॉग बनवतो.
ती चालू होते, जरा आराम दिला ना की तेवढी चालू होते तात्पुरती, परत बंद पडते.
तुम्हाला तुम्हाला काय माझ्यावर भरोसा नाही?
पेट्रोल पण आहे.
किक मारून बघूया.
स्टार्टरचा प्रॉब्लेम नाही,
ते ऍक्च्युली जास्तच मायलेज दिले म्हणून ते असं.
गणपती बाप्पा.
मग
मोरया.
पेट्रोल पण हाय पूर्ण. पुढे लाव, पुढे लाव कोपऱ्याला. ऐसा कैसा बाईक छोडताय रे तू बीच में ही?
ए ए गण्या, ही बॅग घे तिकडे, तिथे बॅग दे.
थांबा थांबा थांबा, काय वाटते तुम्हाला, गाडी चालू होईल का? आम्ही गडावर पोचू तेही सनसेट होण्याच्या आधी? ह्या सर्व प्रश्नाची उत्तर तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच मिळेल. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि आवडलं असेल तर मला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.